Hmm. Okay. वाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये तपास पथकाने वेगवेगळ्या बेड़ प्रकारच्या चोरी आणि रॉबरी तसेच चेन रॉबरी घरफोडी मोटरसायकल चोरी या प्रकारचे तसेच कंपनीमध्ये चोरी अशा एकूण चार गुन्ह्यांचे वेगवेगळ्या बेड़ ठिकाणचे आरोपी पकडून गुन्हे उघडकीस आणलेली आहेत मोटरसायकल चोरी जी आहे ती पाच डिसेंबरला दाखल होती याच्यामध्ये वन फाईव्ह मोटरसायकल त्याच्या राहत्या घराजवळ खाणिवली या ठिकाणी लावलेली आणि त्या ठिकाणी लॉक करून ठेवलेली मोटरसायकल गेल्याची तक्रार आमच्याकडे दाखल होती या प्रकरणामध्ये एका अल्पोयीन मुलाने त्याला जॉय राईड म्हणून तसंच तो काही मुलांबरोबर दो भटकत असो त्यांच्या दादाने ती गाडी डायरेक्ट करून चोरून नेली होती गोपनीय माहितीच्या आधारे त्याच्याकडं विचारपूस करून आणि सखोल माहिती मिळाल्यानंतर ती गाडी हस्तगत केलेली आहे आणि त्याच्यावर कायदेशीर प्रक्रिया चालू आहे दुसरा प्रकार है, है चा चा जो प्रकार आहे ह्याच्यामध्ये कुडूसमधल्या एका कंपनीमध्ये कॉपर आणि इतर धातूचे साहित्य काही न चोरी झाल्याची एक आमच्याकडं मागे कंपनीच्या मॅनेजर यांनी प्रसाद तक्रार दिली होती याच्यामध्ये सी सी टी व्ही फुटेज आणि गोपनीय माहितीच्या आधारे आरोपी पकडले असून विजयचंदर गवते नावाचा जो इकडचा स्थानिक आरोपी आहे त्याच्याकडे विचारपूस करून त्याच्याकडून या गुन्ह्यातला माल हस्तगत करून तो गुन्हा उघडकीस आणलेला आहे त्याला अटक केलेली आहे त्याच्यानंतर यापूर्वी चेन रॉबरीचे प्रकार बऱ्याच काळानंतर वाडा हद्दीमध्ये झाले होते त्या चैन रॉबरीमध्ये भाड्याकडून विक्रमगडकडे जाणाऱ्या रोडला बस स्टॉपला थांबणाऱ्या आजींना ते हो तुम्ही इथं का करता म्हणून हटकून दोन आरोपी अचानक त्यांच्याजवळ आले आणि त्यांच्या गळ्यातली चेन पिस्कोल ते पळून गेले होते पुढे ते विक्रमगडकडे गेले आणि त्या ठिकाणी देखील अशाच पद्धतीने त्यांनी एक गुन्हा केला आणि ते पळून गेले त्याच्यानंतर आमच्या तपास पथकाने वरिष्ठांच्या मार्गदर्शनामध्ये या ठिकाणी जे जे सी सी टी व्ही रस्त्यावर आहेत त्या ठिकाणच्या फुटेजचा अभ्यास करून त्यांची दिशा तिथपर्यंत त्यांचा पाठपुरावा करून वाडा भोईसर मनोर त्याच्यानंतर आजूबाजूचा जो भिवंडीकडनं येणारा परिसर अशा सगळ्याचा अभ्यास केला तेव्हा काही आरोपी निष्पन्न झाले आणि त्याच्या अनुषंगाने पुढे जाऊन भोईसरमध्ये तपास करून दोन आरोपी अटक केले आणि त्यांच्याकडून वाड्यातला तसेच विक्रमगडचा असे दोन गुन्हे उघडकीस आलेले आहेत आणि त्यातला मुद्देमाल आम्ही हस्तगत केलेला आहे त्याचप्रमाणे गोरे आदीमध्ये नाही या गावाच्या जवळ जे बंगलो स्टीम आहे त्या ठिकाणी बंगलोमध्ये घरकुडीचा प्रकार झाला होता त्या ठिकाणचे काही बॅटरी इन्व्हर्टर इतर घरगुती वापराचे साहित्य असं चोरीला गेलं होतं आणि त्या ठिकाणीसुद्धा सी सी टी व्ही नाही आहे परंतु काही स्थानिक लोक तेथे काम करणारे कामगार आणि इतर लोकांकडे विचारपूस करून कौशल्याने आम्ही त्यातले आरोपी निष्पन्न केले आणि त्या आरोपींना अटक करून त्यांच्याकडील देखील संपूर्ण माल आम्ही हस्तगत केलेला आहे याच प्रकारे यापूर्वी मनुष्य पळवून नेण्याचे जे दोन प्रकार होते आमच्याकडं त्याच्यामध्ये सखोल विचारपूस करून सी सी टी व्हीच्या आधारे त्यांच्या मुलींच्या मैत्रिणी मित्र यांच्याकडे विचारपूस करून कुटुंबियांकडून माहिती घेऊन त्या दोन्ही मुलींना यशस्वीपणे शोधून आणलं आणि त्याच्यानंतर त्यांच्या कुटुंबियांच्या ताब्यात सुरक्षित देण्यात ता आलेलं आहे अशा प्रकारे आपल्याकडं एकूण सहा सात गुन्ह्यांची उकल झालेली आहे आणि सर्व ठिकाणी आपली प्रतिबंधग्रस्त चालू आहे गुन्हे प्रतिबंधाचं काम चांगल्या प्रकारे चालू आहे मागील वर्षीच्या तुलनेत मागील वर्षी सहाशे बत्तीस एवढा गुन्ह्यांचा आकडा होता आणि यावर्षी आपल्याकडं पाचशे ब्याण्णव एवढे गुन्हे दाखल झालेले आहेत तर जवळजवळ पंचेचाळीस गुन्हे कमी करण्यात वाढा पोलिसांना यश आले धन्यवाद